आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, म्हणून सकाळी लवकर उठून माझं सगळं रुटीन फॉलो केलं, फ्रेशन अप वगैरे झाले आणि हे सगळं करून झाल्यानंतर आता आपण देवीची पूजा मांडू. आणि देवीला साडी नेसवणं मला खूप जास्त आवडतं आणि म्हणूनच यावेळेस ना थोड्या वेगळ्या पद्धतीने साडी नेसवली आहे मी. साडी नेसवायलाच आम्हाला 1-1.5 तास गेला आणि त्यानंतर मी आणि दीदीने अशी मस्त पूजा मांडली. आणि हे सगळं करून झाल्यानंतर घर अगदी प्रसन्न प्रसन्न वाटत होतं. आणि मग मम्मीनी देवीची पूजा केली, त्यानंतर आम्हा दोघींना पण हळदी कुंकू लावलं. आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका तुम्हाला देवीचं हे रूप कसं वाटलं ते. आणि हे सगळं झाल्यानंतर माझ्या पोटात अक्षरशः कावळे कोकत होते, म्हणून मी पटकन पोहे बनवले. मस्तपैकी पोट भरून अशी पेट पूजा केली, पण तारक मेहता का उलटा चष्मा बघत. मस्तपैकी पोटोबा वगैरे करून झाल्यानंतर आता आपण फनी व्हिडिओ बनवायला घेऊया. आणि बघताना रोज रोज मी व्हिडिओमध्ये नवीन साडी घालते, म्हणजे माझ्या मम्मीकडे किती साड्या असतात. खरं सांगू तर माझ्या मम्मीकडे इतक्या साड्या आहेत ना की त्या विकून मी मस्तपैकी पैसा कमवू शकते आणि हे फक्त माझ्या स्वप्नातच होऊ शकतं. आणि मग संध्याकाळी दिदी आल्यानंतर तिने पुस्तक वाचलं आणि त्यानंतर आम्ही आरती वगैरे घेतली. चला तर मग आजसाठी इतकंच, भेटूयात उद्याच्या.